पुण्यात बाप लेकीच्या नात्याला काळीमा, नराधम बापाकडून मुलीवर बलात्कार, शाळेच्या गुड टच बॅड टचमधून प्रकार समोर. पुण्यामध्ये नात्याला काळीमा फासणारी घटना समोर आली आहे. वडिलांनीच आपल्या 11 वर्षाच्या मुलीवर लैंगिक अत्याचार केल्याची घटना घडली आहे. गेल्या वर्षभरापासून आरोपी आपल्या मुलीवर लैंगिक अत्याचार करत होता. शाळेतील गुड टच बॅड टच उपक्रमातून ही गंभीर घटना उघडकीस आली. शिक्षकांनी दिलेल्या तक्रारीनंतर वारजे माळवाडी पोलीस ठाण्यामध्ये आरोपी बापाविरोधात गुन्हा दाखल करण्यात आला असून त्याला अटक करण्यात आली आहे. पोलीस या प्रकरणाचा तपास करत आहेत. मिळालेल्या माहितीनुसार पीडित मुलगी वारजेमध्ये आपल्या आई-वडिलांसोबत राहते. ही मुलगी 6वीमध्ये शिकत असून ती 11 वर्षाची आहे. या मुलीवर तिच्याच वडिलांनी राहत्या घरी जबरदस्तीने लैंगिक अत्याचार केले. मोबाईलमध्ये अश्लील व्हिडिओ दाखवत बापाने आपल्या पोटच्या मुलीवर लैंगिक अत्याचार केले. गेल्या वर्षभरापासून आरोपीकडून हे लैंगिक अत्याचार सुरू होते. पंकज देवेंद्र ठाकूर वयवर्ष 35 असं अटक करण्यात आलेल्या आरोपीचं नाव असून तो मूळचा बिहारचा राहणारा आहे. आरोपीच्या मोबाईलमध्ये अश्लील व्हिडिओ देखील आढळले असल्याची माहिती पुणे पोलिसांकडून देण्यात आली आहे. पीडित मुलगी शिकत असलेल्या शाळेमध्ये गुड टच बॅड टच उपक्रम राबवण्यात आला होता. या उपक्रमादरम्यान पीडित मुलीने तिच्यासोबत घडलेला सर्व प्रकार शिक्षिकेला सांगितला. त्यावेळी शिक्षिकेला देखील मोठा धक्का बसला. त्यानंतर शाळेच्या शिक्षकांनी वारजे माळवाडी पोलीस ठाण्यामध्ये धाव घेत या प्रकरणी तक्रार दाखल केली. घटनेचे गांभीर्य लक्षात घेता पोलिसांनी आरोपी बापाविरोधात गुन्हा दाखल करत त्याला अवघ्या काही तासात अटक केली. आरोपीला कोर्टात हजर करण्यात आले असता कोर्टाने त्याला 4 दिवसांची पोलीस कोठडी सुनावली आहे.
हा जो निंदनीय प्रकार आहे, काल आपल्याकडे तो वारजे पोलीस स्टेशनला गुन्हा दाखल आहे. याच्यामध्ये जी पीडित मुलगी आहे तिच्या वडिलांनी तिच्यावर असा ते पसंत करण्याचा प्रयत्न केलेला आहे आणि जेव्हा ती स्कूलला गेली असता त्या स्कूलच्या जे स्टाफ आहे, टीचर्स आहेत, त्यांना हा प्रकार थोडा संशयास्पद वाटला. त्यांनी आधीच चौकशी केली पोलिसांसोबत, तेव्हा असं घडलेला प्रकार निष्पन्न झाला. मुलींनी पण सांगितलं आपल्याला. तर त्या तक्रारीवरून, स्कूलच्या टीचरच्या तक्रारीवरून आपण हा गुन्हा दाखल केलेला आहे. याच्यामध्ये आरोपीला आपण तात्काळ ताब्यात घेऊन अटक करून त्याची 4 दिवसाची PCR पण कोर्टाने मंजूर केलेली आहे. पीडित मुलीची बाकीचे वैद्यकीय तपासणी आणि त्या सगळ्या गोष्टी सुरू आहेत आणि पोलिसांचा तपास याच्यामध्ये सुरू आहे. मागील 3 वर्षापासून तो या ठिकाणी रोजंदारीच्या कामानिमित्त आलेला आहे. तो मूळचा बिहार या ठिकाणी राहणार आहे आणि त्याची पत्नी आणि बाकीच्या एकूण 5 मुली यांच्यासोबत तो या ठिकाणी वारजे पोलीस हद्दीमध्ये आकाशनगर या भागात तो राहत होता आणि त्यांनी हा प्रकार केल्यामुळं निष्पन्न झाल्यामुळे त्याला आपण आता अटक केलेली आहे आणि तो सध्या पोलीस कस्टडीमध्ये आहे. आपल्या फिर्यादीमध्ये मागील 1 वर्षापासून सुरू होतं, परंतु आरोपीची चौकशी केली असता त्याने एकदा हा प्रकार केल्याचं कबूल केलेला आहे. अजूनसुद्धा याच्यामध्ये तपास पोलीस अधिकारी करत आहेत आणि कोर्टासमोर आणि CWC समोर जे पीडित मुलगी आहे तिला हजर केल्यानंतर याच्यातून बारीक अजून सगळ्या गोष्टी निष्पन्न होतील. याच्यामध्ये असं सुरुवातीला अशी घटना झाली की जेव्हा हे त्या स्कूलमधले काही त्यांचे एक ॲप होतं, ते ॲप डाउनलोड करून ते घरी जाऊन ते करत होते, म्हणजे प्रत्येक विद्यार्थ्यांच्या त्यावेळेस त्या मोबाईलमध्ये त्यांना काय असं काही क्लिप त्यांना दिसल्या, दिसल्यावरून त्यांना संशय आल्यानंतर त्यांनी थोडं चौकशी पोलिसांसोबत केली. नंतर थोडं विश्वासात घेऊन विचारलं असता त्या मुलीने कबूल केले की तिच्या वडिलांनी तो असा प्रकार केलेला आहे. तर त्यासुद्धा आपण मोबाईल जप्त करून बाकीचे त्याचे फॉरेन्सिकसाठी तो जप्त केला आणि पुढचा तपास त्याच्यामध्ये पोलीस करतील. याच्यामध्ये जर काही क्लिप असतील तर त्यासुद्धा आपण त्या दृष्टीने पुढचे जे वाढीव कलम आहेत ते सुद्धा आम्ही लावत आहोत.
आणखी नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आताच आमच्या startv9 चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. Bureau report, Star TV 9, Pune.